नमस्कार, आज आपण फक्त पंधरा मिनिटामध्ये अगदी कुरकुरीत आणि रसरशीत अशी जिलेबी बनवणार आहोत. रेसिपी इन्स्टंट असली तरी टेस्ट मात्र भारीच आहे, अगदी हलवाई स्टाईल. आता श्रावण येतोय, सणवार असतात, त्यामुळे आपण कधीही रेसिपी ट्राय करू शकता. रक्षाबंधनला देखील तुम्ही ट्राय करू शकता. चला तर मग कृती पाहूया. जिलेबी बनवण्यासाठी मी इथे एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक कप मैदा घेतलेला आहे. त्यातच एक चमचा तूप टाकायचं. आपण इन्स्टंट जिलेबी करत आहोत, त्यासाठी फर्मेंटेशनसाठी आपण इथे इनो वापरणार आहे. एक कपासाठी एक इनोचं पॅकेट पुरं ठरतं. हे संपूर्ण पॅकेट आपण आता इथे टाकणार आहोत. आता मोहन टाकल्यावर आपण जसं पीठ मिक्स करतो ना, त्याचप्रमाणे हे देखील मिक्स करून घ्यायचे आणि सगळ्यात महत्त्वाचं हातानेच करायचे. छान मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता थोडासा ओलसर असा मैदा तयार झालेला आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचे. आधी एकदम थोड्या पाण्यामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यामध्ये ज्या गुठळ्या तयार होतात ना त्या मोडल्या गेल्या पाहिजेत. गरजेप्रमाणे पाणी घेत राहायचं. घट्टसर असं बॅटर तयार झालेलं आहे. सगळ्या गुठळ्या वगैरे मोडून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये जास्तीचं पाणी टाकायचं आहे आणि हवं त्याप्रमाणे त्या टेक्स्चरमध्ये आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. इनोमुळे बॅटरमध्ये जो काही गॅस तयार होतो तो आपल्याला काढून टाकायचा आहे, त्याचा आपल्याला काहीही उपयोग नाही आहे. आता ही बॅटर घट्ट आहे, अजून थोडंसं पाणी टाकावं लागेल. एक कप मैद्यासाठी एक कपाहून थोडंसं कमी इतकं पाणी लागलेलं आहे. तुम्ही देखील पाहू शकता थोडंसं पाणी उरलेलं आहे. पहा, मस्त घट्टसर असं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे जिलेबीसाठी तयार आहे. बॅटर तयार झालेलं आहे. आता मी पाक बनवायला घेते. पाक बनवण्यासाठी मी इथे एक पॅन घेतलेला आहे. इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे आणि दीड कप साखर घेतलेली आहे. एक कपाला एक कप साखरेचाच पाक पुरतो, परंतु जिलेबी बुडण्यासाठी दीड ते दोन कपाचा पाक बनवावा लागतो. पाकाला उकळी आली आहे, त्यामध्ये मी एक इलायचीची फ्रेश पावडर करून टाकलेली आहे. त्यामध्ये कलर टाकायचे आहे आपल्याला, तुम्हाला हवं असेल तर टाका, नसेल तर नका टाकू, पण कलरमुळे जिलेबी छान दिसते. मी इथे पावडर कलर वापरलेला आहे. थोडं थोडं टाकायचं, एकदम टाकल्यावर कदाचित जास्त होऊ शकतो. चेक करून पाहिलं तर कलर कमी होता, त्यामुळे मी अजून थोडा कलर टाकत आहे. जिलेबीसाठी मी इथे केसर येलो कलर वापरलेला आहे. आता आपला परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. आता आपण जिलेबी तळून घेऊयात. जिलेबी तळण्यासाठी एका पॅनमध्ये इथे मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. फार जास्त तेलाची आवश्यकता नसतेच, पण पॅन हा पसरट असावा आणि मोठा असावा, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त जिलेबी एका वेळेस तळण्यात येतील. तरीही या पॅनमध्ये चार ते पाच इतक्या जिलेबी तळता येतात. पायपिंग बॅग असेल तर पायपिंग बॅग घ्यायची, नाही तर दुसरी कसलीही दुधाची, मिठाची किंवा प्लेन अशी एखादी पिशवी घ्यायची आणि त्याला कोपऱ्याला होल पाडून आपल्याला जिलेबी तळून घ्यायची.
एका प्लेन पिशवीला मधोमध सील करून सीलिंग मशीनच्या सहाय्याने मी त्याचा कोन बनवला. आता कट करून मी त्याच्याने जिलेबी काढणार आहे. एकदम इझिली माझी इथे पायपिंग बॅग किंवा एक कोन तयार झालेला आहे. आता याच्या सहाय्याने मी जिलेबी काढणार आहे. यामध्ये मी आता जिलेबीचे जे आधी मिश्रण तयार केलं होतं किंवा बॅटर तयार केलं होतं ते टाकत आहे. वरून सांडू शकता आणि पिशवी कडक आहे त्यामुळे मी वरच्या बाजून देखील सील केलेलं आहे. या कोनाचा कोपरा, खालचा कोपरा कट करून मी इथे जिलेबी काढायला घेतलेली आहे. तेल तापलं आहे की नाही आधी चेक करायचे आणि मग जिलेबी टाकायची. तेल जास्त गरम नाही किंवा जास्त थंड पण नाही पाहिजे. थंड असेल तर जिलेबी चपट्या बनतात आणि तेल जास्त गरम असेल तर जिलेबी लगेचच जळते, व्यवस्थित शिजली आणि फुगली जात नाही. जिलेबी तेलात टाकल्यानंतर फुगून व्यवस्थित वर आलेली आहे. तुम्ही पाहू शकता थोडीशी लूज आहे अजून, आता पलटी करायची नाही आहे. थोडीशी कडक झाल्यानंतर आपण ती पलटी करू शकतो. हे पहा, मी कडक झाल्यानंतर पलटी केलेली आहे. जास्त कुरकुरीत जिलेबी हवी असेल तर ब्राऊन रंगाची होईपर्यंत तळायची आहे आणि जर तुम्हाला थोडीशी कमी किंवा मीडियम हवी असेल तर येलो कलरमध्ये काढून घेऊ शकता. जिलेबी तळून झाल्यावर लगेचच मी त्या पाकात टाकत आहे. सगळ्या तळून झालेल्या नाही, जेवढ्या झाल्या तेवढ्या पाकात टाकायच्यात आणि अशा बुडवून ठेवायच्यात, त्या वरच्यावर तरंगतात. तुम्हाला क्लिअर दाखवण्यासाठी मी ते फक्त दोनच जिलेबी टाकलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता बबल्स येत आहेत वर, म्हणजे असं की त्याच्यामध्ये पाक शोषला जातोय. व्यवस्थित पाक शोषला गेला तरच त्या रसरशीत बनतात. पलटी करून देखील या जिलेबी आपल्याला अशाच पाकात ठेवायच्या, जेणेकरून दोन्ही बाजूने पाक शोषला जाईल आणि मस्त रसरशीत अशा जिलेबी तयार होतात. इथे मी एकाच वेळेस बऱ्याच जिलेबी पाकात टाकलेल्या आहेत आणि सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. बॅटरमध्ये इनो टाकल्यामुळे जिलेबी आतमधून पोकळ अशा बनतात आणि त्यामध्ये हा पाक छान शोषला जातो आणि पाकामध्ये कलर टाकल्यामुळे आपल्याला समजतं की जिलेबीमध्ये व्यवस्थित पाक मुरलेला आहे की नाही. तुम्ही पाहू शकता इथे या जिलेबीमध्ये व्यवस्थित पाक मुरलेला आहे. आता आपण पाहूयात कशी झाली आपली जिलेबी ते. इथे मी एक जिलेबी तोडून पाहत आहे. याच्यामध्ये पाक स्पष्ट दिसतोय. आता आपण हातावर काढून पाहूयात. तुम्ही देखील पाहू शकता परफेक्ट अशी आपली जिलेबी तयार झालेली आहे. अगदी कमी वेळेमध्ये, कमी खर्चामध्ये आणि कमीत कमी इन्ग्रेडियंट्समध्ये इतकी मस्त अशी रेसिपी तयार होते, जिलेबी तयार होते. त्यामुळे त्या श्रावणामध्ये तुम्ही देखील ट्राय करा, तुमची देखील अशी परफेक्ट जिलेबी बनवून तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल, रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.